अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. अगदी थाटामाटात दत्त जयंती ही 4 डिसेंबरला साजरी झालेली आहे. 5 डिसेंबरला सगळ्या जणांचे गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता झालेली आहे. तर बघा, आमच्या इथे दत्त मंदिर आहे जवळ, तर तिथे 1 तारखेला सप्ताह चालू झालेला आहे गुरुचरित्र पारायणाचा, तर तो 8 तारखेला संपणार आहे. तर त्यांचं आणखीन गुरुचरित्राचं पारायण चालू आहे. बऱ्याच जणांची 11 दिवसांची सेवा महाराजांची त्यांनी केलेली आहे, कोणी 21 दिवसांची सेवा केलेली आहे. त्याचे आणखीन 2-3 दिवस उरलेले आहेत. पण आपण सगळे मिळून महाराजांची भरभरून सेवा केलेली आहे आणि महाराजांनी आपल्याला भरभरून एनर्जी सुद्धा दिलेली आहे. तुम्ही अनुभवला असाल की आपण महाराजांची सेवा केली किंवा करत होतो त्यावेळेस महाराजांकडून आपल्याला किती एनर्जी मिळत होती, आपल्याला किती प्रसन्न वाटत होतं, आपण मनामधून किती समाधानी होतो, आपण प्रकारचं वेगळंच तेज आपल्यामध्ये होतं. तर आपण जेव्हा सेवा करत असतो त्यावेळेस नक्कीच आपल्याला महाराजांकडून भरभरून भरभरून असे एनर्जी मिळत असते, ऊर्जा मिळत असते. तर अशीच ऊर्जा आपल्याला रोज मिळावी असं सुद्धा आपल्याला का वाटू नये, कारण किती छान वाटतं, किती छान अनुभव येतो. तर आपल्याला अशी एनर्जी रोजच मिळायला पाहिजे. आपण एवढे आनंदी प्रसन्न असे रोजच असायला पाहिजेत. पारायणाच्या सांगता झालेली आहे, दत्त जयंती झालेली आहे किंवा काही जणांच्या पारायणाची सांगता होईल 2-4 दिवसामध्ये, तर तिथेच आपली महाराजांची सेवा संपली का? तर आपण याच्या पुढे काय करायला पाहिजे, आपण महाराजांच्या कोणत्या सेवा करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला कायम महाराजांची साथ आपल्याला मिळेल, कायम महाराजांकडून भरभरून ऊर्जा आपल्याला मिळत राहील. यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्राचं पारायण करत होतो किंवा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आपण करत होतो किंवा संक्षिप्त गुरुचरित्राचं आपलं पारायण होतं. ज्या काही तुम्ही सेवा केलेल्या आहेत त्यामध्ये काही नियम आणि अटी होत्या, तर त्याचं आपण व्यवस्थित काटेकोरपणे पालन सुद्धा केलेलं आहे आणि सगळ्यांनी ही सेवा मनापासून सुद्धा केलेली आहे. मेन आपल्याला या सेवेमध्ये मांसाहार करणे हा कडकडीत वर्ज्य होता. ते गुरुचरित्राचं पारायण ज्यांनी केलेलं आहे ते बऱ्याच जणांनी ते खातात सुद्धा. चरित्राचं पारायण झालं तर ते त्यांनी कदाचित प्लॅन सुद्धा केलेला असेल की मला ते या या दिवशी मांसाहार हा खायचा आहे. खायचं का नाही हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे, पण खरंच ते मांसाहार खाणं गरजेचं आहे का? मला तरी असं वाटतं की आपण दत्तसेवेमध्ये आलो, स्वामी सेवेमध्ये आलो आहोत, तर मांसाहार हा आपण वर्ज्य केला पाहिजे. मान्य आहे कोणाला कोणाला भरपूर आवडतं खायला, पण तुम्ही हळूहळू कमी करा आणि महाराजांची जर इच्छा झाली तर तेच तुमचं मांसाहार सुद्धा ते कमी करू शकतात. फक्त तुम्ही थोडं ट्राय करू शकता. सेवा केलात, आता छान पारायण सुद्धा केलात, त्यामुळे तुम्ही थोडं कंट्रोल करा, बघा तुमच्याकडून शक्य आहे का मांसाहार हा कायमस्वरूपी वर्ज्य करणं हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. जे जुने सेवेकरी आहेत त्यांना ऑलरेडी माहिती आहे की महाराजांची नित्यसेवा आपल्याला करायची असते. जण महाराजांची कंटिन्यू नित्यसेवा करतात. बरेच जण आता नवीन सेवेकरी असतील किंवा ज्यांनी गुरुचरित्राचं वगैरे पहिल्यांदा पारायण केलं आहे, म्हणजे त्यांनी नित्यसेवा कधी केलेली नसेल आणि गुरुचरित्राचं पहिल्यांदा पारायण केलं असेल, असे सुद्धा काही भरपूर सेवेकरी आहेत. तर बघा, तुम्ही आता गुरुचरित्राचं पारायण केलं, खूप खूप छान सेवा तुमच्याकडून घडलेली आहे. तर अशीच थोडी थोडी सेवा आपल्याला महाराजांची रोज करायची आहे. बघा, आपल्याला जास्त वेळ नाही, रोज रोज आपल्याला थोडासा वेळ आपल्या गुरूंसाठी काढायचा आहे, आपल्याला आपल्या महाराजांसाठी काढायचा आहे. बघा, नेमकं काय करायचं, नेमकं आपल्याला रोज कोणत्या सेवा करायच्या आहेत. तर बघा, नित्यसेवेमध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृत आहे, यामधील आपल्याला रोज 3 अध्याय वाचायचे असतात. रोज 3 अध्याय वाचायचे आणि खूप म्हणजे 3 अध्याय वाचण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी 10-15 मिनिटात होणारी ही सेवा आहे. 10. त्यानंतर बघा, महाराजांचा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी जप करण्यासाठी सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागत नाही. 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला 11 माळी जप होतो. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला 11 माळी करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही नवार्ण स्तोत्राचं रोज आपल्याला पठण करायचं आहे. म्हणजे जे आपले कुलदेवी आहे तर कुलदेवीची सुद्धा आपल्याकडून रोज सेवा व्हायला पाहिजे. यामुळे जो नवार्ण स्तोत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विचे या मंत्राचं आपल्याला रोज पठण करायचं आहे. एक माळ जप आपल्याला या मंत्राचा करायचा आहे. तारक मंत्र आहे, तारक मंत्र सुद्धा तुम्ही 1 वेळेस म्हणा किंवा 3 वेळेस म्हणा किंवा 11 वेळेस म्हणा, तुम्हाला वेळ असेल तर. तर मी तरी रोज 3 वेळेस तारक मंत्र म्हणत असते. तुमची जशी इच्छा आहे तशी तुम्ही सेवा करू शकतात. स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी जप हा आपला कंपल्सरी आपण केलाच पाहिजे. बरेच जण जॉब करतात, रोज सकाळी त्यांना लवकर जावं लागतं, महिला आहेत, पुरुष आहेत, तर त्यांनी कसं करायचं, मॅनेज कसं करायची, सेवा कशी करायची. बरेच जण म्हणजे याचं कारण देतात की मला वेळच भेटत नाही, मी सेवा कधी करू, असं सुद्धा त्यांना वाटतं. बघा, तुम्ही सकाळी 3 स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचा, थोडं लवकर उठा, 15 मिनिट लवकर उठा, 3 अध्याय वाचा, नंतर संध्याकाळी आल्यानंतर तुम्ही 11 माळी जप करा, असं तुम्ही करू शकतात. किंवा तुम्हाला आता जिथे कुठे तुम्ही काम करता तिथे तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही तिथे सुद्धा सेवा करू शकतात. नित्यसेवेला काहीच बंधन नाही, म्हणजे इथेच एकाच जागी बसून सेवा केली पाहिजे असं सुद्धा काही नाही. तुम्ही जिथे तुम्हाला वेळ भेटेल तिथे ही सेवा करू शकतात. अगदी तुम्ही ऑफिसला जाताय, बसमध्ये बसून ऑफिसला जाताय, तिथे सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात. फक्त तुम्हाला तिथे सेवा करायची आहे ना, तुम्ही ग्रंथ तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकतात किंवा जो गुरुपीठ ॲप आहे त्यावरती सगळ्या सेवा आहेत, तिथे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. तर चप्पल काढायचं, मांडी घालून बसायचं, जिथे कुठे तुम्ही आता बसमध्ये बसला असाल तिथे तुम्ही नित्यसेवा करू शकतात. 11 माळी जप करायचा आहे. तुम्हाला माळेवर करणं जमत नाही तर जिथे कधी तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 15-20 मिनिट तुम्ही महाराजांचं नामस्मरण करा, तुमचा 11 माळी जप होऊन जाईल. किंवा कुठेही असाल, जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा महाराजांचं नाव घ्या. असं केल्यामुळं काय होतं, एक प्रकारची वेगळीच ऊर्जा आपल्याला भेटते, खूप वाटतं. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये अध्यात्माला जोडून राहिलो तरच आपल्याला एक प्रकारचं समाधान भेटतं. नाहीतर बघा आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये इतकं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, इतके निगेटिव्हिटी या समाजामध्ये आहे, यामुळे आपण म्हणजे एक प्रकारची शांतता आपल्याला भेटत नाही, समाधान भेटत नाही. तुम्ही नित्यसेवा करत असाल किंवा अध्यात्माशी तुम्ही जोडलेले असाल तर एक प्रकारचं समाधान भेटतं. आणि तुमच्याकडे जे आहे म्हणजे लोकांकडे बघून माझ्याकडे हे नाही ते नाही असे विचार आपल्या मनामध्ये येत नाहीत. आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आपण समाधानी राहतो. आणि बघा महाराजांची आपण सेवा रोज करतोय तर नक्कीच आपल्याला महाराज साथ देतात. बघा दुःख कोणाला नाही, प्रत्येक व्यक्तींना दुःख आहे. आपण महाराजांची नित्यसेवा करत असू तर महाराजांचं नक्कीच आपल्यावर कायम लक्ष असतं. एखादं दुःख आलं त्या दुःखामध्ये आपल्याला दुःख वाटत नाही, ही महाराजांची कमाल कृपा असते. आपलं दुःख आलं आणि कधी गेलं हे सुद्धा आपल्याला कळत नसतं, ही महाराजांची कृपा असते. आपण कंटिन्यू सेवा करतोय सेवा करतोय, निस्वार्थपणे महाराजांची तुम्ही सेवा केला तर तुम्हाला म्हणजे मी महाराजांकडे काय मागू हे सुद्धा तुम्हाला कळत नाही. याच्या अगोदरच तुम्हाला महाराज भरपूर गोष्टी देतात, तुम्हाला कधीच काही मागण्याची गरज पडत नाही. कायम महाराजांचा भरभरून आशीर्वाद आपल्यासोबत असतो. त्यामुळे बघा आता बऱ्याच जणांचे आता गुरुचरित्राचे त्यांनी पारायण केलं असेल किंवा तुम्ही कोणतीही सेवा केलात, 11 दिवसाची केलात, 21 दिवसाची केला, तुम्ही संकल्पयुक्त सेवा केलेला आहात, त्यावेळेस तुम्ही एखादी इच्छा सुद्धा मागितलेली आहे महाराजांकडे, तर बऱ्याच जणांच्या त्या इच्छा अगदी त्यांनी पारायण करता करता पूर्ण झालेल्या आहेत. काही जणांना थोडे संकेत मिळालेले आहेत की त्यांची ती इच्छा पूर्ण होणार आहे. काही काही जणांच्या बाबतीत असं घडलं आहे की त्यांनी इच्छा मागितली आहे पण त्याचं आणखीन त्यांना काही संकेतही मिळालेला नाही आणि त्यांच्या इच्छाही पूर्ण झालेल्या नाहीत. तरी सुद्धा बघा तुम्ही महाराजांना तुमची इच्छा सांगितलं आहे, तुमचा प्रॉब्लेम सांगितला आहे आयुष्यातील, ते महाराजांनी ऐकलेलं आहे. आज ना उद्या ती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार. ती महाराजांपर्यंत तुमची इच्छा पोहोचली आहे तर महाराज योग्य वेळ आले की नक्कीच तुम्हाला ती गोष्ट देणार. फक्त बघा, तुमची जी भक्ती आहे, तुमची जी श्रद्धा आहे त्यावर विश्वास ठेवा, तुम्ही महाराजांवर विश्वास ठेवा. तुमचं जे आयुष्य आहे ते तर महाराजांच्या हाती द्या, महाराजांच्या हाती द्या. आपल्याला माहिती नसतं की ही गोष्ट भेटल्यावर माझ्या आयुष्यामध्ये चांगलं घडणार आहे का वाईट घडणार आहे, पण ते नक्कीच महाराजांना माहिती असतं. त्यामुळे ती गोष्ट द्यायची का नाही हे महाराजांना ठरवू द्या की तुमचं पूर्ण आयुष्य हे महाराजांच्या हाती द्या. तर महाराज ते कसं घडवायचं, काय करायचं तुमच्या आयुष्याचं ते महाराज ठरवतील. आणि तुम्ही ठरवण्यापेक्षा महाराजांची जी योजना असते ती नक्कीच किती तर पट तर हजारो पटीने ती योजना चांगली असते. फक्त तुम्ही निस्वार्थपणे सेवा करा, नक्कीच महाराज वेळ आल्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टी देतील. आणि एक दिवस असा येईल की तुमच्याकडे मागण्यासारखं काहीच महाराजांकडे उरणार नाही. रोज आपल्याला महाराजांच्या सेवा करायची आहे. खास उत्सव असतात त्या दिवशी तर आपल्याला आणखीन भरभरून जास्त सेवा करायच्या आहेत. तुम्ही बघा, असे आपले मोबाईलमध्ये फेसबुक तरी तास असेच वाया जातात. अर्धा अर्धा एक एक तास आपण कसं मोबाईल घेतल्यानंतर कसे वाया जातात आपल्याला कळत नाही. प्रत्येकाने, तुम्ही कितीही बिझी असाल लाईफमध्ये तरीसुद्धा प्रत्येकाने अर्धा तास आपल्याला नित्यसेवेसाठी काढायचा आहे आणि रोज आपल्याकडून ही सेवा घडलीच पाहिजे. हा नियम तुम्ही स्वतःला लागू करा आणि तुम्ही अनुभव बघा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल, ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.